हा बघा शेकरू, महाराष्ट्राचा राष्ट्रीय प्राणी शेकरू. जरा धावत धावत आलो या दगडांच्या हिशोबाने, पण आम्ही रस्ता चुकलोय, पुढे काहीच नाही. कसली चढाई आहे बघा, पूर्ण पाय स्लिप होत आहेत. हे लोक अजून दोघं वरतीच आहेत आणि असा पूर्ण असा चढायचा आहे. उड्या मारतायत हे बघा, त्या झाडांवरती उड्या मारतायत तसे. पूर्ण अरण्यच आहे. आणि हे इथे दिसतंय, हे इथे ह्या साईडला आतमध्ये इथे शिवलिंग आहे. तर आता आम्ही चालू करतो ट्रेक. इथे लिहिलं आहे गुप्त भीमाशंकर, साक्षी विनायक मंदिर, कोथरूड विहीर, कोथरून विहीर, भोरगिरी. पण आपण गुप्त भीमाशंकरपर्यंतच जायचं आहे, कारण आपल्याला रिटर्न लवकर यायचं आहे. अर्धा तास बोलतात जायला लागतो, 2-2.5 किलोमीटर आहे. अर्धा तास जायला, अर्धा तास यायला, म्हणजे 1-1.5 तासात आम्ही तिथून येऊ. बघूया कसा आहे जंगल ट्रेक तो. एकदम दगड बघा, आणि आम्ही घातलेत का सगळ्यांनी सँडल, त्या पण सरकतायत. आणि हे पूर्ण असा खडकाळ आहे एकदम, मोठी मोठी खडकं आहेत नुसती पायापेक्षा. आणि उतार आहे. आता बघू पुढं कसं आहे काय, किती उतार आहे, किती कचरा केलाय लोकांनी. हा पूर्ण कचरा पाण्यात टाकला तो सगळा इथंच वाहून आलाय सगळा. हात पकडा, पडशील. पाण्याचा आवाज मस्त येतोय जुळजुळ. हा हा, नीट पाय बघ ना, ते पिशवी दे माझ्याकडे, तुला जमत नाही तर. दगडांवर पाय स्लिप होतील. हा हा, भगवंतानी एवढा सुंदर निसर्ग बनवलाय. त्या संपूर्ण निसर्गात बघा कचरा कुंडी पूर्ण करून टाकली आहे माणसाने. सगळ्यात पृथ्वीवरचा सगळ्यात विषारी माणूस आणि घाण माणूस म्हणजे घाण प्राणी म्हणजे माणूस, मनुष्य, सगळ्यात घाण प्रजाती. किती कचरा, किती घाण केली आहे. एवढं स्वच्छ निर्मळ पाणी आहे, त्या पाण्याची पण पूर्ण घाण, सगळीकडे प्लास्टिक आणि कचराच कचरा टाकून ठेवलाय. आता धुकं नाही, धुकं असतं तर अजून इथं फॉगी फॉगी पूर्ण झालं असतं, पूर्ण म्हणजे दिसलं नसतं नीट काय. आता धुकं उडून गेले दुपारपासून थोडं.
याद है उधर पाइप के जहाँ से
बरीच गर्दी असणार आहे तिकडं पण, आज खूप गर्दी आहे, बरीच लोक जाऊन आले आहेत रिटर्न. हे खालून पण कोणतरी जात आहेत, फुल गर्दी आहे. प्लास्टिक नाही आहे इथे तर किती मस्त वाटतंय हा निसर्गाने. प्लास्टिक जिथे टाकलं ते खाली किती घाण वाटतंय, ते कचरा कुंडीसारखं एकदम करून टाकलंय की आपणच लोकांनी केलंय, माणसांनीच सर्व. आणि इथे बघा किती मस्त वाटतंय. गुप्त भीमाशंकर असं म्हणतात की पहिला ज्योतिर्लिंग हे इथलं ते गुप्त भीमाशंकर, ते गुप्त भीमाशंकरच्या इथेच सापडलेलं होतं. त्याच्यानंतर इथे हे केलं असं म्हणतात काही जण. आता मला एक्झॅक्ट काय माहिती नाही, तिकडे जाऊन बघूया आपण काय आहे ते. छोटंसं शिवलिंग आहे तिथे सुद्धा, आणि भीमा नदीचं हे आहे तिथे धबधबासारखा झालेला आहे एक तिथे. तर मी पण पहिल्यांदाच जातोय, त्याच्यामुळे ॲक्युरेट सगळी माहिती मला नाही तिथली. इथे आता अंधार झालाय, कारण घनदाट जंगल होत चाललंय इथे.
त्याच्यामुळे सूर्यप्रकाश तेवढा आता इथे पोचत नाही. आणि लय मोठे मोठे खडक आहेत. ते काका बिचारे आता सरकले जरा, त्यांच्या पायाचा सोल निघाला चपलीचा. काय खडक आहेत बघा. हा बघा शेकरू, महाराष्ट्राचा राष्ट्रीय प्राणी शेकरू. हा जास्त करून ह्या भीमाशंकरच्याच अरण्यात सापडतो. दिसला का ग तुला केतकी? शेकरू बघायचा होता ना? हा बघ शेकरू प्राणी, आम्हाला बघायचाच होता. दोघं मागं राहिले. मला हे असं शांत रोड असेल ना, शांतता तर आवडते. गर्दीमध्ये मला लय वैताग आणि कंटाळा येतो. भयंकर गर्दीने चालायला भेटत नाही, काय नाही. इथे कसं हे आता जरा बरं वाटतंय, गर्दी कमी येतं, व्यवस्थित बघायला चालायला भेटतं, व्यवस्थित अडचण नाही होत. बाब काका पण चालतात, बरेच आहेत असे एजवाली लोक पण आहेत जे ट्रेक करतात. बघा असे ना 2-3 ओढे लागतात, ते ओढे क्रॉस करून आपल्याला जायचे. जास्त मोठे नाही, छोटे, आणि पाऊस पण एवढा नाही आता. चला आपण पाण्यातूनच जाऊया. हा गार पाणी एकदम. तू या इथून, इथून ये. खदूळ करून काय देणार, काय करायचंय तुला? बघा पोरांना कसे ट्रेनिंग देतात इथं. फॅमिली आली आहे, पोरांना ट्रेनिंग देतात, शिकवतात कसं आहे ते. हे अंकित आरामात ये. या या खालून या. लागले ना बॅग. जंगल पण किती घनदाट आहे ते, वाटच नाही मध्ये कुठे, वाट पण नाही. आणि ह्याच्यात जर धुका असता तर काय वाट दिसली असती का? आणि पाऊस असता तर. मी जरा तावा तावात आलो या दगडांच्या हिशोबाने, पण आम्ही रस्ता चुकलोय, पुढे काहीच नाही. आता परत मागे चाललोय. ते बघ इथं पब्लिक येते कोणतरी, ती बघ समोर. इथे काय नाही. हे दोन आम्हाला दोघं जण भेटले, ते जाऊन आले, ते म्हणतात तिथे काय नाही. आता इकडून मधून कुठून तरी बहुतेक फाटा असावा, वाट बघावं लागेल आता आपल्याला. वाट तर चुकलो आम्ही जराशी, बघूया वरती. तर येताना जरा इकडे थोडंसं बाचकायला होतंय. एक वाट राईटला जाते आणि एक सरळ मोठी अशी वाट सरळ जाते, पण त्या मोठ्या वाटेने नाही यायचंय. अर्ध्यावर आले की राईट साईडला मारायचंय, कारण बरेच जण चुकले आता इथे. आणि माणसं, आम्ही पण जरा डाऊटफुल झालो, माणसं कोणच दिसत नाही, मगाचपासून येताना दिसत होती. आता बघूया, आता परत आम्ही रिटर्न जाऊन तिकडे राईट मारतो.
चल, नशीब वेळेवर आपण हे बघ, इथूनच राईट आहे. जास्त पुढे गेलो नाही नशीब. आम्ही अर्ध्यावर ना, हे आमच्या पुढे गेलेले ते दोघं जण. हे बघ, ही वाट आली आहे. हा हा, हे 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 जे लावले आहेत ते ना, ऑरेंज कलरचे जे कापड लावले ना दोऱ्या, ह्या दोऱ्यांच्या साहाय्याने येते दोऱ्या बघत. हे बघ, आता माणसांचा आवाज येतोय. महादेव महादेव हा. बोले बोले नम पार्वती पते महादेव. आता माणसं दिसत आहेत. तेव्हा तो बोला ना खाली उतरून, हे बघ, हे येते उतार. थांब, त्यांना जाऊ दे. तो मगाशी पोरगा बोला ना खाली उतरलं की आलं.
आता जरा ब्रेक घेऊ दे लगेच.
मला वाटतं उतारलंय हा. <laughs> हा उतारच आहे तिथून त्या साईड बघा कसला आहे. आता इकडे धबधब्याचा आवाज येतोय. आम्ही वाट चुकलो थोडीशी. मला पकड आणि आरामशीर उतर. हा.
गडबड नाही करायची.
हो, चढताना पाटणार आहे. बघा. खाली दिसतोय आता धबधबा दिसायला लागलाय. हे जवळजवळ मला वाटतं 200-300 मीटरची पूर्ण चढाई आणि उतराई आहे. आता उतरायचं आहे, पण मजा करून येताना चढायचं आहे. आणि एकदम मोठे मोठे हे आहेत, पायऱ्यासारखं केलेलं आहे. बघा कसली चढाई आहे बघा, पूर्ण पाय स्लिप होत आहेत. हे लोक अजून दोघं वरतीच आहेत आणि असा पूर्ण असा चढायचा आहे. हे. सँडल असला ए हळूहळू या का, आरामात पकडत पकडत झाडांना.
हळूहळू या.
आम्ही आता आलोय, हे बघा समोर दिसतंय. आयुष्यात पहिल्यांदा चढल उतरल करत असाल ना रे? काय ग, तारेवरची अगदी कसरत चालू आहे. पाय टाकायचा कुठं आणि ठेवायचा कुठं. अजून थोडंसं आहे वाटतं पुढे. हा पूर्ण ओढा आहे कुठे. हा बघा माकड बघा उड्या मारतायत. पूर्ण माकड आहे तिथे झाडांवरती. ते बघा त्या झाडांवरती उड्या मारतायत तसे. पूर्ण अरण्यच आहे. किती पब्लिक आहे. पब्लिक सगळी थांबली आहे इथे. ह्याच्या खालून आहे. थांब मी बघतो खाली कुठे आहे ते. ह्याच्या खाली आहे बोलतात. कुठल्या बाजूला आहे ते? हे बघा इथे आहे वाटतं. हे बघ इकडे आहे, इकडे आहे. हे ह्या बाजूला आहे. हे इथं आहे. चल या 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 आता चल. हा मग तुम्ही थांबा. हे बघा इथे आहे ते गुप्त भीमाशंकर इथे. हे या ना, एवढाच आहे. या तिकडून या, त्या साईडने या.
हे बघ, या साईडला आहे. ते बघा, तिथे दोन हे गेली आहेत ना, ते बघा, तिथे ज्योत पेटवलेली दिसते. ज्योत आहे पेटवलेली इथे समोर. हे इथे गुप्त भीमाशंकर. य तिथून या पुढं. फायनली आम्ही आता गुप्त भीमाशंकरच्या इथं आलोय. चप्पल काढतो, बॅगा देतो यांच्याकडं सगळं सामान. फायनली आलोय आम्ही गुप्त भीमाशंकरच्या इथं. हे दोघं उतरतात अजून. तुम्हाला दाखवतो. हा पुरा धबधबा आहे, पूर्ण प्रवाहित झालेला. वेग पण प्रचंड आहे. आणि हे इथे दिसतंय, हे इथे ह्या साईडला आतमध्ये इथे शिवलिंग आहे. ह्या पाणी टाकतोय बघा इथे.
पिंड नाही दिसत. ते उभे राहिले त्यामुळे दिसत नाही.
माझा आता इथं धबधब्यात भिजून झालेलं आहे. आवाज प्रचंड येतो धबधब्याचा. सगळ्या लोकांना सांगून झालं की तिथे पिंडीच्या जवळ जाऊ नका एकदम, पण तरी लोक काय ऐकत नाहीत. फोटो पिंडीवर असं पाणी वतताना फोटो काढायचा प्रत्येकाला. एकदम पाय वगैरे देऊन जातात. तिथं काहीतरी लावण्यासारखं पाहिजे, पण पाण्याचा प्रवाह काहीच ठेवू शकत नाही तिथे. तर आता आमचं गुप्त भीमाशंकर पण झालंय, भीमाशंकर पण झालंय, दर्शन दोन्ही झाले पूर्ण. आता आम्ही थेट जाणार वरती. वर बघू आता किती टाइम जातोय जायला, आणि तिथून डायरेक्ट मग बघू जेवायला मध्ये कुठेतरी आधी बाहेर पडू आणि मग जेवू वगैरे. तर डायरेक्ट घरी. आता बाकी कुठं थांबत राहणार नाही. चला, ते काय आहे ते एक्झॅक्ट मला बघायचं होतं. पण इथे लोकांनी, ते म्हणतात ना, पृथ्वीवरचा सगळ्यात घाण प्राणी म्हणजे मनुष्य. जिथे जाईल तिथे घाण करत राहणार सगळीकडे. सर्वच आपण सर्वच ते मजा करतात फक्त धबधब्यावर, पण तिथं जे पावित्र्य आहे पिंडीचं ते कोण बघतच नाही. सर्व त्याच्यावर, जसं आमच्या कुणकेश्वरला पण तसंच आहे. समुद्र किनाऱ्यात, समुद्रात जे शिवलिंग अशा मोठ्या मोठ्या खडकावर शिवलिंग जे हे केलेले आहेत, त्या शिवलिंगांवर उभं राहून लोक फोटो वगैरे काढतात. काय बोलणार आता. हे बघा, इथं पण बघा किती कचरा आणून ठेवलाय, करून ठेवलाय. चला ये, चला आता.
आता बॅग कोण घेणार?
दे, मगापासून मी घेतोय, मीच घेतो, दे. आयो हो, धडपडतोय.
तसं नाही, ओला झालास म्हणून विचारलं.
चला चल, ते दोघं येतील हळूहळू.
किती लांब आहे हे?
ट्रेक येताना आम्हाला आनंद झाला, मस्त मजा करत येताना आलो आम्ही. आता वर चढताना ना सगळी दमछाक होणार आहे. तिचा मोबाईल स्विच ऑफ झाला. आता माझ्या मोबाईलमध्ये होईल तेवढं करेन, परत घरपर्यंत जाईपर्यंत मोबाईल ठेवायचा शिल्लक बॅटरी. काय आलं?
ही जी मी माणसं आणली आहेत माझ्यासोबत आता, ती बिना कामाची आहेत, ट्रेकिंगच्या अजिबात उपयोगाची नाही. थांबत थांबत अंधार करणार आहे तिथे आता. लय हळूहळू चढाई किती, एक 300 मीटर 200-300 मीटर चढाई आहे. त्याच्यानंतर काय पूर्ण सपाटच रोड आहे पूर्ण लेवलमध्ये. आलीस? चल. एक तर आमच्याकडे बुटं आहेत, पण ठीक आहे, आपल्याला कशी गावचे घाट आणि डोंगर चढायची सवय आहे साधारण, आणि बऱ्यापैकी गावालाच असतो, त्याच्यामुळे जास्त काय वाटत नाही एवढं.
देवा.
चल, ती लोक आली नाही अजून. या, थोडासा जोर धर, धीर कर. आलं बघ, जवळच आहे आता. हे एवढं चढलं की झालं. उतरताना कसं आपण स्लो स्लो उतरत होतो घसरू म्हणून. हे चढलं की आता लेवल आहे. ये
थांब रे बाबा.
बघा, असं जर तुम्ही भीमाशंकरला ट्रेकला येत असाल ना, तर हे लाल जे बँड बांधलेले आहेत झाडांना, ते फॉलो करत या, कारण रोडमध्ये बाचकावणार आहे. सरळ रोड होता, आपल्याला वाटतं त्या रोडने जायचं आहे, पण हा मध्ये एक हा बघा, हा इथून बारका फाटा फुटला राईट साईडला. हे बँड आहेत ना, हे बघा, हे इथे झाडाला आहेत ना, हे असे हे बांधलेले आहेत निशाणीसाठी. हे कुठल्या बाजूला जायचं ते बघा, इथे पण बांधलेलं आहे. हे असे ह्या बाजूनीच यायचं ह्या बँडच्या अंदाजाने. चला, हे बघा, हा सरळ रोड आहे असा. आणि येताना ना इकडे आले की इथं बघा, इथे एक ना ॲरो दिला आहे भीमाशंकर, तो तुटला आहे, तो वाटेल भीमाशंकर, पण गुप्त भीमाशंकरचा ॲरो येतो. आणि हे इथे आतमध्ये असे रिबीन बँड बांधलेले आहेत भगवेवाले, त्या रोडनीच सरळ जायचे. आता आम्ही रिटर्न चाललो. जास्त चढाई नाही, एक 200 मीटरच जेमतेम आहे. चढलं की पटकन काय एवढं काय वाटत नाही. आणि ह्या लोकांना टाईम लागेल दोघांना यायला, तोपर्यंत आम्ही पुढे जातो. हेल्मेट वगैरे आमचे ठेवलेत तिथेच त्या हारफुलवालीकडेच, तिथून घेऊन बघू, थांबतो थोडंसं, बघू जेवायचं किंवा नाश्त्याचं काहीतरी करून मग डायरेक्ट निघायचं. हायवेला फक्त कसं तरी 6-6:30पर्यंत हायवेला लागायचं आहे मेन रोडला, मग तेवढं टेन्शन नाही. 3:30 वाजून गेले आता. चला मित्रांनो, ही खडकं बघा किती आहेत, ती कशी आहेत. चालताना पाय दुखतायत किंवा पायाला मुरगळतायत, व्यवस्थित जमत नाही. मग जी पावनखिंड जी आहे, बाजीप्रभू देशपांडेंनी जी लढाई केली पावनखिंडीची, ती पावनखिंडीत केवढी मोठी मोठी दगडं आहेत, ओढा आहे, परत त्यात ते 12 तास रातभर धावत धावत आलेले आणि त्यानंतर परत तेवढी लढाई केली लगेच. म्हणजे काय माणसं असतील त्या टायमाची. माणसं म्हणजे ती भेसळयुक्त नव्हती माणसं, ती एकदम निर्भीड आणि स्वराज्यासाठी लढणारी आणि स्वराज्यासाठी होती.
स्वराज्यासाठी आणि शिवाजी महाराजांसाठी आपल्या जीवाची बाजी देऊन लढणारी माणसं होती ती. त्यामुळे ती असली संकटं, ही संकटं त्यांच्यासाठी कायच नव्हती, नखाच्या बरोबर पण नव्हती. आणि आपल्याला आता एवढ्या सुखसुविधा असूनसुद्धा आपल्याला हे साधारण नॉर्मल नॉर्मल ट्रेक करताना अवघड जातात प्रत्येकाला. ती माणसं निसर्गाशी झुंज द्यायची आणि निसर्गाला सोबत घेऊन चालायची निसर्गाच्या आशीर्वादाने. हे एवढंसं चालताना सर्वांची हवा टाईट होते, नॉर्मल ते पण सरळ आहे ती. खरंच धन्य होते तेव्हाचे लोक आणि मावळे. त्याच्यामुळे आज आपण कपाळाला टिळे लावू शकतो किंवा मंदिरात दर्शनाला येऊ शकतोय त्यांच्यामुळे. धन्य ते शिवाजी महाराज आणि धन्य त्यांचे मावळे. चल, हे बघा, हे इथं माकडं येत आहेत आमच्याजवळ. आपल्याकडे आता खायला पण काही नाही त्यांना देण्यासाठी. काय रे, हे बघा
पिल्लूला घेऊन चालले.
पिल्लाला बघा, बघा माकडीनीची पिल्लं बघा कशी पिल्लाने कवटाळून घेतलंय. त्या आईने पिल्लाला किती उदराशी जवळ बाळगून घेतलंय. किती माकडं आहे ती. हे बघा,
कसं जायचं?
वरती वरती जायचंय आपल्याला, खाली नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा भीमाशंकर ते गुप्त भीमाशंकरचा ट्रेक संपलेला आहे. जायला एक आम्हाला अर्धा तास, यायला अर्धा तास आणि मध्ये टाइमपास काय केला तो म्हणजे 1-1.5 तास जेमतेम जातो. आपल्या चालण्यावर आहे किती आपण चालतोय किती नाही ते. तर आम्ही आता पोचलो आहे मंदिराच्या इथं. हे दोघं अजून आलेले नाहीत, हळूहळू दोघं येत आहेत. आम्ही आता इथे त्यांचा वेट करू आणि त्याच्यानंतर मग इथून काहीतरी खाऊन आम्ही डायरेक्ट घरी जायला निघू. आज रात्री कसंही पण करून रात्रीपर्यंत आम्हाला घरी पोचायचं आहे. त्यामुळे आता मित्रांनो, आम्ही भीमाशंकर मंदिराच्या इथून परतीच्या प्रवासाला निघालो. वरती आलो जिथं आम्ही गाडी आमची लावली होती पार्किंगच्या इथे. इथून 2 किलोमीटर, बघा इथून 2 किलोमीटर खाली भीमाशंकर मंदिर आहे. आता 2 किलोमीटर आम्ही वर चालत आलेलो आहे. आता गाडी तिथनं माझी गाडी तिथे लावलेली आहे मी त्या कॉर्नरला, तिथून गाडी काढतो. समोर बघा आता इथं काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही, एकदम हे झालं आहे. कारण दुपारी आता मध्ये बरं होतं, आता संध्याकाळी परत सगळं फॉगी फॉगी झालं आहे संपूर्ण. हे बघा काहीच दिसत नाही. तर आता आम्ही निघायच्या मार्गावर आहे. मोबाईलच्या बॅटऱ्यासुद्धा आमच्या संपलेल्या आहेत संपूर्ण. आता बघू आता किती वाजतात आम्हाला. टायमिंग 5:15 झाले आहेत आता, 5:15 झाले, 5:15ला हे आलं ते. आम्हाला हायवेला लागायचं आहे कसे करून. आता लेट तर आम्हाला झालं आहे आणि अजून लेट होणारच आहे पुढे. बघूया कसं काय होतं आहे, किती वाजेपर्यंत. बहुतेक मला वाटतं 12 तरी वाजतीलच आम्हाला घरी जाईपर्यंत.
घरी जाईपर्यंत आम्हाला 12 वाजतील. त्यामुळे आता ही व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो. हा जवळजवळ आमचा मुंबई ते भीमाशंकरचा प्रवास होता. प्रवास एकदम मस्त झाला निसर्गरम्य वातावरणातनं. आणि माझी जी इच्छा होती, मला हे सगळं धुकं वगैरे बघायचं होतं आणि ह्याच्यात ट्रॅक करायचा होता, ते सर्व पूर्ण झालेलं आहे माझं. आणि दर्शन तर एवढं अप्रतिम झालं आहे ना की खूप म्हणजे खूप अप्रतिम दर्शन झाले. आम्ही थोडं लाईनमध्ये घोळ केला, त्याच्यामुळे आम्ही पटकन दर्शन आम्हाला भेटलं. पण नाही तर आम्हाला अजून एवढ्या अजून दर्शन पण भेटलं नसतं. लवकर दर्शन झालं. आम्ही गुप्त भीमाशंकरचा ट्रेकसुद्धा केला आणि आता इथून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे. आता काय मोबाईलला चार्जिंग पण कमी आहे, मोबाईल काय आता परत बाहेर काढणार नाही. त्यामुळे तुमचा आता निरोप घेतो. हा या व्हिडिओ हा या ब्लॉगचा इथंच एंड करतो. तर व्हिडिओ असेच बघत राहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.